राधानगरी येथील जेनेसिस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स यांच्या वतीने तालुक्यातील विविध क्षेत्रात यशस्वी झालेल्या यशवंत आणि गुणवंतांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी केले होते. राधानगरीचे नाव नेहमी शिखरावर राहील, तालुक्यातील अनेक विद्यार्थी नावारूपाला येतील अशी आशा खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली. तर सत्कार माणसांना ऊर्जा देतात, सत्कारातून माणसे घडतात. अशा गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठी कुटुंब आणि समाजाने उभे राहिले पाहिजे, असे आवाहन डॉक्टर प्राध्यापक चंद्रशेखर कांबळे यांनी केले. ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे याचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. यावेळी रणधीर मोरे, महादेव कोथळकर, दादासो सांगावकर, सागर धुंदरे, चंद्रकांत चौगले, संदीप पाटील, विश्वास राऊत, सतीश फणसे, प्राचार्य शोभराज माळवी आदी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.